बेडकिहाळ पिकेपीएसचे मुख्य क्लार्क अनिल शिळे पाटील यांचा सेवानिवृत्ती सत्कार व निरोप समारंभ संपन्न. निपाणी तालुक्यातील बेडकिहाळ येथील विविध उद्देश प्रा प्राथमिक ग्रामीण कृषी संघात गेल्या बेचाळीस वर्षे सेवा करून नुकतेच आपल्या सेवेतून निवृत्त झालेले अनिल कलगोंडा शिळे पाटील यांचा सत्कार व निरोप समारंभ संघाच्या सभागृहात सोमवार दिनांक एक रोजी संघाचे अध्यक्ष बासगोंडा पाटील, ज्येष्ठ संचालक व माजी उपाध्यक्ष आर जी डोमणे व संचालक बाळासाहेब आर्गे यांच्या हस्ते शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ व स्मृतिचिन्ह देऊन करण्यात आला. स्वागत व प्रास्ताविक मुख्य व्यवस्थापक अजित धनापगोळ यांनी केलं. यावेळी अनिल पाटील यांच्या सेवेबद्दल आर जी डोमणे यांनी मनोगत व्यक्त करून त्यांच्या आजवरच्या संघातील कार्याबद्दल गौरव केला. तर अध्यक्ष पासगोंडा पाटील म्हणाले की अनिल पाटील हे आपल्या संघाच्या सेवेत एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये सामान्य शिपाई पदावर नियुक्त झाले. तर संघात सेवा बजावित असताना ते आपल्या सेवेत प्रामाणिक राहून सर्वानुसंगे सतत हसत खेळत राहून संघांचे मुख संघाचे मुख्य क्लार्क म्हणून आपली सेवा प्रामाणिकपणे केली. त्यांची सेवा खरोखरच उल्लेखनीय अशीच ठरली आहे. आपल्या सत्काराला उत्तर देताना अनिल अनिल शिळे पाटील म्हणाले की संघाच्या अध्यक्ष, उपाध्यक्ष तसेच सर्व संचालक मंडळांनी मला संघाच्या कार्याबद्दल योग्य परीनं शिकवण दिली असून येथील सर्व सहकारी कर्मचारी मित्रांचं सहकार्य सेवा काळात महत्त्वाचं ठरलं आहे. माझा या संघाचा एक वेगळा अनुभव, येथील सर्वांचं सहकार्य मी माझ्या जीवनात विसरू शकत नाही. याप्रसंगी संचालक पांडुरंग पाटील, विशाल पाटील, शीतल बनसोडे, रावसाहेब हिरुकडे, बाजीराव ढंग, सिधू सूर्यवंशी, महावीर पाटील यांच्यासह राजेंद्र हन हनरबट्टी, दयानंद सुभेदार तसेच कर्मचारी विजय पाटील, कुमार कोकरे, मारुती सुतार, दीपक शेट्टी, राजू भास्कर पाटील, प्रवीण चिंचणे व हैदर अफराज आदी उपस्थित होते. सचिन देसाई यांनी आभार मानले. मराठी एस न्यूजसाठी बेडकिहाळहून महावीर चिंचणे.